भुसावळ मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होत असताना मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार संजय भाऊ सावकारे यांनी भुसावळ मतदारसंघातील स्मार्ट विलेज साकेगाव येथे व्याघ्रेश्वर मंदिर व राजमाता जिजाऊ उद्यान ही दोन्ही ठिकाणे पर्यटनामध्ये रूपांतरित करून त्यासाठी तब्बल 50 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. लवकरच त्या ठिकाणी सुंदर भव्य बाल उद्यान आणि दिव्य पर्यटन निर्मितीचे काम लवकरच सुरू होत आहे. पर्यटनासाठी लागणाऱ्या सर्व ॲनिमिटीज, सोयी आणि सुविधा कशा पद्धतीने असेल याचा हा ड्रीम प्रोजेक्ट या ठिकाणी प्रस्तुत आहे, जेणेकरून नागरिकांमध्ये मनोरंजन होईल अशा सोयी आणि सुविधा या पर्यटन उपक्रमाच्या माध्यमातून लवकरच स्मार्ट विलेज साकेगाव येथे निर्माण होतील. त्यामुळे गावाच्या लौकिकात भर पडेल. अशाच हेतूने मतदारसंघाचे कार्यसम्राट तथा विकास पुरुष आमदार संजयजी सावकारे यांनी भरघोस निधी मंजूर करून आणलेला असून लवकरच या कामाला सुरुवात होईल. तरी मतदारसंघातील सर्व नागरिकांनी येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आमदार संजयजी सावकारे यांचा अनुक्रमांक 3 असून कमळ या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे अशी नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
विजयी भव, विजयी भव.